नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अंकिता वालावलकर हिने थेट सूरज चव्हाणला टार्गेट केलेले आहे. त्यामुळे नेटकरी प्रचंड संतापले असून अंकिताला खडे बोल सुनावत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉसने दिलेल्या सदस्यांना घरातील अन्य टार्गेट करण्याचा एक नवीन टास्क दिला आहे. यामध्ये घरात ठामपणे आपलं मत न मांडणाऱ्या दोन सदस्यांची नावे घ्यायची होती. यावेळी पुन्हा एकदा अंकिताने टार्गेट म्हणून सूरजचं नाव घेतलं आहे. बिग बॉसचा हा प्रोमो पाहून नेटकरी अंकिताच्या कृतीवर नाराजी व्यक्त करत आहे. याच टार्गेट टास्कमधून या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडण्याची दाट शक्यता आहे. अंकिताने सूरजचं नाव घेतल्यामुळे निक्की पटकन म्हणते, बघ भाऊ भाऊ बोलून तुझा गळा पकडवायचा असं निक्की म्हणते. याशिवाय सूरजला ट्रोल केल्यामुळे नेटकऱ्यांनी देखील अंकिताच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. अनेकांनी अंकिताला म्हटलं की अंकिता जशी दिसते तशी नाही, तर काहींनी अंकिता खूपच चांगला बदला काढला असं म्हणत अंकिताला खडे बोल सुनावले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, अंकिताने सूरजला टार्गेट केलं ते बरोबर केलं की चुकीचं, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.